तुम्ही आजवर लहान मुलांसाठीच पेडियाट्रिक वॉर्ड असल्याचं ऐकलं असेल, पण nagpurमध्ये चक्क वन्यजीव प्राण्यांच्या पिल्लांसाठी हा पेडियाट्रिक वॉर्ड उभारला गेला आहे. या ठिकाणी अनाथ आणि जखमी प्राण्यांवरती फक्त उपचारच केले जात नाहीत, तर त्यांना मायेची ऊबही दिली जाते. बघूयात या संदर्भातली ही changlibatami.
भूतदया परमोधर्मा या उक्तीप्रमाणे मुक्या प्राण्यांवर प्रेम करणं, त्यांची काळजी घेणं हे सगळ्या मानवजातीचं कर्तव्य आहे आणि हेच कर्तव्य पार पाडतायत महाराष्ट्र वन विभागाचे nagpurचे अधिकारी. कारण nagpurच्या ट्रान्झिट ट्रीटमेंट सेंटरमध्ये वन्य प्राण्यांच्या पिल्लांसाठी देशातला पहिला पेडियाट्रिक वॉर्ड सुरू करण्यात आलाय. या पेडियाट्रिक वॉर्डमध्ये वन्य प्राण्यांच्या पिल्लांवर उपचार करण्याबरोबरच त्यांना मायेची ऊब देखील दिली जाते. पिंजऱ्यामध्ये उपचार घेऊन बरं झालेलं हे अस्वलाचं पिल्लू पहा. जवळपास 6 महिन्याचं वय असलेलं हे अस्वल शेतात लावलेल्या तारांमध्ये अडकून पडलं होतं. आई दूर निघून गेल्यामुळे nagpur जिल्ह्याच्या हिंगणा तालुक्यातील जंगलाच्या शिवारात बेशुद्ध अवस्थेत हे पिल्लू सापडलं आणि त्याच अवस्थेत या अस्वलाच्या पिल्लाला nagpurच्या सेमिनरी हिल इथल्या ट्रान्झिट ट्रीटमेंट सेंटरमध्ये आणलं गेलं आणि इथे त्याची व्यवस्थित काळजी घेतली गेली. आजपर्यंत आपण वेगवेगळ्या रुग्णालयांमध्ये लहान मुलांच्या उपचारासाठी खास पेडियाट्रिक वॉर्ड पाहिलेले आहेत. मात्र आता महाराष्ट्र वन विभागानं घेतलेल्या पुढाकारामुळे वन्य प्राण्यांच्या छोट्या छोट्या पिल्लांसाठीचा भारतातला पहिला पेडियाट्रिक वॉर्ड सुरू झालाय. घनदाट जंगलातील वन्य प्राण्यांच्या लढायांमध्ये किंवा जंगलातील विविध घटनांमध्ये जखमी झालेली वन्य प्राण्यांची पिल्लं, आपल्या आईपासून दुरावलेले किंवा मग जंगलातील घटनेमध्ये आईला गमावल्यानंतर अनाथ झालेली वन्य प्राण्यांची पिल्लं या पेडियाट्रिक वॉर्डमध्ये ठेवली जातात.
सगळे ऑर्थोपेडिक म्हणजे सर्जरीचे पण आपल्याकडे सगळे हे आहे. त्यानंतर फिजिओथेरपीच्या सगळ्या युनिटपासनं, कारण काही बच्चे आहेत जे पॅरलाइज आहेत, तर त्यांनाही फिजिओथेरपीचं आपण इथे सुरू केलेलं आहे. त्यानंतर छोटे जे न्यूबॉर्न बेबीज आलेले आहेत त्यांच्यासाठी इन्क्युबेटर्स आहेत, ते इन्क्युबेटरमध्ये टेम्परेचर ह्युमिडिटी मेंटेन करून आपण मोठं करतो आहे. तर हे सगळं करण्यामागचा उद्देश आहे की इथे आलेला प्रत्येक वन्यजीव हा त्याच्या त्याच्या हॅबिटॅटमध्ये परत गेला पाहिजे.
या ट्रान्झिट ट्रीटमेंट सेंटरमध्ये आवश्यक उपचार घेतल्यानंतर भविष्यामध्ये हे सगळे प्राणी पुन्हा एकदा जंगलातल्या वातावरणात जगण्यासाठी सक्षम होतील. सध्या या खास पेडियाट्रिक वॉर्डमध्ये अस्वल, बिबट्या, कोल्हा, माकड, हरिण असे विविध प्रकारचे प्राणी किंवा विविध प्रकारचे पक्षी, कासव, सापांची पिल्लं सगळेजण उपचार घेत आहेत. शिवाय या केंद्रामध्ये लहान पिल्लांच्या उपचारासाठी लागणारे इन्क्युबेटर्स, शस्त्रक्रियेसाठी लागणारी अत्याधुनिक ऑपरेशन थिएटर्स सुद्धा सज्ज आहेत. मुक्या प्राण्यांचा विचार करून त्यांच्यासाठी उभारलेल्या ट्रीटमेंट सेंटरच्या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होतंय आणि नागपूरप्रमाणेच संपूर्ण राज्य आणि देशभरात जास्तीत जास्त अशी ट्रीटमेंट सेंटर उभारली जावीत अशी अपेक्षा ठेवायला काहीच हरकत नाही. नागपूरहून जितेंद्र शिंगाडेसह रिद्धी म्हात्रे, Pudhari News.